झाले. मलिंगा मलिंगा आमचा खूप हुशार आहे. त्यामुळं ठरवा तुम्ही काय करता काय नाही ते. आता आम्ही काय आम्हीच्या गोष्टी जर ऐका, आता तुम्हाला कोण सिनियर पोरं असतील जरा थोडं ऑड वाटत असेल की बाबा आम्ही ह्याच्यापेक्षा कसं ऐकायचं, असला इगो घमंड ॲटिट्यूड नका ठेवू. ज्यावेळेस आपल्याकडे पोस्ट येते हा त्यावेळेस it's okay दादा. आता काय नसताना भले लहान जरी असेल त्याच्याकडनं गोष्टी शिकण्यासारख्या असतात. ज्या गोष्टी आपल्या 5% आपलं सिलेक्शन राहतं, काय सांगा 3-4% हे कव्हर करून घे. कंटिन्यू अभ्यास करून तुमचं सिलेक्शन होत नसतं दादा. काय काय म्हणत असेल 8 तास 10 तास, आता काही पोरग 8 तास अभ्यास करत होतं का? शक्यच नाही. मॅक्स टू मॅक्स 4 तास it's okay, पण तुम्ही प्रॉपर करा ना. तुम्ही सगळं ज्ञान गबा सगळं ते पुस्तकाच्या ते लॅबमध्ये पण बघतो ना, अरे ढीग लागलेला असते का. मला वाटतं कधी कधी मी UPSC clear केलं असते बाबांनो. अरे एवढं असतं का कुठं? एवढं लोड घेऊन अभ्यास करते ती. 4 तास it's okay, नीट करा, प्रॉपर करा रे. थोडं एन्जॉयमेंट पण झाली पाहिजे. वय आहे दादा, कुठं तर बोंबलत फिर, कुठं तर लाईना बिना बाहेर मार, इथं मार नको, इथं जमलं असते दादा. एन्जॉय झालं म्हणजे वय आहे दादा, या गोष्टी केल्या पाहिजे. कुठे तर कधी तर रविवारी पिक्चर बघायला गेलं पाहिजे. उद्या मॅच आहे, 2:30 वाजता निवांत एन्जॉय करत बसा. आणि रविवारी अभ्यास झालं तर करूच नका. साध्या सिंपल भाषेत सांगतो, रविवारचा दिवस आहे ना रेस्ट. सारखं कामाला लोड घेऊन घेऊन मेंदू वाटतंय का तुम्हाला? मेंदू पण मशीन आहे दादा, किती लोड घेणार आहे ते, आणि काय एवढा लोड घ्यायचा? रविवार वाटलं तर 2 दिवस, शनिवार रविवार रेस्ट मारायचं. 5 दिवसाचा असा अभ्यास करायचा ना, चला महिनाभराचा कव्हर जिकडे तिकडे झालं पाहिजे. हा सारखं रिकॉल मारायचं रे दादा, रट्टा मारू नका. आपल्यात पोरं काय करते ते पाठ करते, पानिपतचं युद्ध 1500 सव्वीस, अरे होत नसते तसं, काहीतरी ट्रिक ठेव त्याच्यासाठी. आणि जे आपलं आता दुपारचं लेक्चर आहे, GKचं लेक्चर, सकाळची बॅच चालू होणार आहे, GKचं लेक्चर नीट करा. तुम्ही काय करताय माहिती आहे, गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता, GKचं लेक्चर ज्यानं केलं ना दादा, तुम्हाला सगळ्या एक्झामला फायदा. railway असू दे, SSC GD असू दे, policebharti असू दे, इव्हन MPSCच्या कंबाईन पर्यंत कमलेश सर GK घेतात. पुढं पुढं हळू अजून एक 4-5 दिवसात मी पण ऍड होणार आहे तिथे शिकवायला. त्यामुळे लेक्चर नीट करा, बाकी एक्स्ट्रा कुठलं पुस्तक घ्यायची पण गरज नाही. आपलं railway SSCचं पुस्तक आहे, तेवढी 2 पुस्तक जरी नीट तुम्ही केली बस झालं. आणि आता अजून एक मॅक्स टू मॅक्स 15 ते 20 दिवसात तुम्हाला मागच्याच भाषणात म्हणलं होतं की मोठं पुस्तक काढणार आहे पोलीस भरतीचं, ते मोठं पुस्तक आहे ना एक 15-20 दिवसात येणारच. थोडं पैशाचा प्रॉब्लेम हो थोडं थांबलेला आहे, पण येणार आहे. ते आपलं आपलं स्पेशल असेल, तिथं कुणाचं लेखक बिखक एकटाच असेल, काय प्रॉब्लेम नाही. ते पुस्तक जरी केलं बस झालं. आणि जी न कुणी NTPC group डीचा फॉर्म भरला असेल, आपले 2च पुस्तक करा आणि आपली लेक्चर करा, ह्याच्या पलीकड काही करू नका. का तर मी आता RPFचं बघितलेत ना प्रश्न बाबांनो, ॲज it is प्रश्न आहेत, ॲज it is. अख्खी SSC GD ला जेवढं दादा 80 प्रश्न आहेत ना, नाही म्हणलं तर 72 ते 74 प्रश्न मी शिकवलेलं आणि पुस्तकातलं. NTPC group D ला पण सांगतोय आणि पोलीस भरतीला पण आता पोरं ठोकळा वगैरे कुठलं घेते ते ह्याव त्या, त्याच्यात प्रॉपर एक्सप्लेनेशन असते, प्रॉपर एक्सप्लेनेशन. मला वाटतंय नाही नाही म्हणलं तर 1200 ते 1400 पानाचं पुस्तक आहे ते.
ते पुस्तक जरी नीट केलं ना मायकल, तुम्ही कुठल्या पण जिल्ह्यात policebharti करा, कारागृह, जेल, ह्याव त्याव जे करायचं आधी कुठं, पण नीट करा. आम्ही कुठल्या ह्याच्यात कमी पडत नाही, कमलेश सर पडत नाही, पिंटू सर तर रात्रंदिवस तिकडे आपलं ग्राउंड चालू आहे दादा, लॅब आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. तुम्ही ठरवा काय करायचं काय नाही ते. तुम्ही नीट केलं रिझल्ट 100% मिळतो दादा. आपले काय काय आमचा उजनी थोडक्यात गेलाय, अवधूत थोडक्यात गेलाय, काय काय पोरं थोडक्यात पण गेलेले आहेत. थोडक्यात का आता पुढल्या वेळेस भेटेल, या पुणे कारागृहाला सिलेक्शन होऊन जाईल. मग आपल्या पण नशिबात हा दिवस असावा. हा दिवस का हलका नाही दादा. बापाच्या समोर पोराचा सत्कार, ती पण वयाच्या 18व्या वर्षी, मजाक नाही दादा. ही नशिबात कुणा खूप कमी लोकांच्या नशिबात असतं, त्यात तुमचं पण नशीब असेल ना. आणि तुम्हाला वाटतं दादा आई वडिलांची थोडी जाणीव ठेवा, सगळ्यांना सांगतो, कुठली पण वाईट गोष्ट करता पहिल्यांदा बघा आई वडील आपले किती कष्ट करते ते दादा. आणि आई वडिलांना आपल्याला बाबा महिन्याला 5,000 रुपये 4,000 रुपये पाठवण्यासाठी काय काय करावं लागतं, नखरे नाटक. आणि पोरांना खरं सांगतो दादा, मुलींची लाईफ खूप भारी, पोरांच्या लाईफमध्ये एक्सक्यूज नाही दादा. तू रड मर, तुला पळावंच लागणार, एक्सक्यूज नाही. तुला आज घरची किती दिवस सांभाळतील दादा? अजून एक वर्ष. एक वर्षानंतर तू घरच्यांची मेंटॅलिटी टॉर्चर करण्याची घाण असते. आणि जेवढ्या लवकर तुम्ही 6-7 महिन्यात भरती उचल ना, परत एकदा जर गाड्या, आता तुम्हाला चिखल माहिती आहे ना, चिखलात जर गाडी जर एका जर दणका दिला तर पहिल्या ह्याच्यात निघते, आणि जर गाडी अडकली त्याला जेसीबीनच वाढावं लागतं. ही रिअलिटी. सांगण्याचा अर्थ काय, जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करायला पहिल्या ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातात. जर तुमच्या गाड्या अडकल्या संपला विषय. तुम्हाला पूर्ण प्रॉपर कंटेंट आहे, railway, SSC, police भरतीचा पण आता अवेलेबल होतो. तुम्हाला मग फक्त अभ्यास करायचा.